जामखेड शहरालगत असणाऱ्या जामवडी रस्त्यावर बुधवारी दुपारी साडेचारच्या सुमारास भीषण अपघात घडलाय. या अपघातात बोलेरो चारचाकी वाहन रस्त्यावर पडलेल्या खडीमुळे नियंत्रण सुटून थेट रस्त्याशेजारी असणाऱ्या विहिरीत कोसळली. या दुर्दैवी घटनेत चार जणांचा मृत्यू झालाय. अपघातातील बोलेरो वाहन जामवडी गावच्या दिशेने जामखेडकडे येत असताना रस्त्यावर पडलेल्या खडीवरून गाडी घसरली. यावेळी चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं, त्यामुळे बोलेरो रस्त्यालगत असलेल्या बिगर काठ्याच्या विहिरीत कोसळली. या अपघातानंतर जोराचा आवाज झाल्याने सर्वांचं लक्ष त्याकडे गेले. अपघातामुळे जामवाडी परिसरात शोककळा पसरली असून अशोक विठ्ठल शेळके वय एकोणतीस राहणार जामवाडी, रामहरी गंगाधर शेळके वय पस्तीस राहणार जामवाडी, किशोर मोहन पवार वय तीस राहणार जामवाडी, चक्रपाणी सुनील बारसकर वय पंचवीस राहणार राळेभात वस्ती या चौघांचा यामध्ये मृत्यू झालाय. हे तरुण बोलेरो गाडीतून मातकुळीकडून जामवाडी मार्गे जामखेडकडे येत होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.